अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला दिवस आहे. अक्षय म्हणजे ज्या गोष्टी कधीही खराब होऊ शकत नाही. लोक या दिवशी देवी देवतांची, माता लक्ष्मीची, कुबेर भगवान यांची पूजाविधी करतात आणि त्यांचे आशीर्वाद घेत असतात. तर मी माता लक्ष्मी, विष्णू भगवान, अन्नपूर्णा माता यांची पूजाविधी कशा प्रकारे केलेली आहे आजच्या या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणे खूपच शुभ मानले जाते. तसेच शास्त्राच्या अनुसार या दिवशी भगवान विष्णू यांचा परशुराम अवतारामध्ये जन्म झाला आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी युधिष्ठिरांना कृष्णाजींनी अक्षय पात्र दिले होते, ज्यामध्ये कधीही जेवण संपणारे नव्हते. कुठलाही सणाचा दिवस म्हटला का आपल्याला त्या दिवशी भरपूर सेवा करत असतो आणि कामं पण तेवढीच असतात. आज तर पुरणपोळीचा स्वयंपाक, त्यामध्ये वेळ तर लागणारच. सकाळी उठल्यापासून अंगण झाडणे, रांगोळी काढणे, देवपूजा करणे, गॅस ओट्यावर अन्नपूर्णा मातेची पूजा करणे, ह्या सर्व काही गोष्टी करायच्या आणि त्याला तर भरपूर वेळ लागणार होता. आणि त्याआधी तुम्ही बघू शकता देवघराजवळ मी सगळी साहित्य अशा प्रकारे जमवाजमव करून ठेवली. म्हटलं ज्यावेळेस पूजेची मांडणी करेल तर अगदी मला सोपं पडेल. स्वयंपाकसुद्धा सुरू होता, त्यामध्ये देवांची पूजा. तर आज सगळी देवं कच्च्या दुधाने आणि शुद्ध पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. खरं एवढा वेळ नव्हता बाकीच्या गोष्टी करण्यासाठी, जेवढं शक्य होईल तेवढं आपण करत असतो. ब्राह्मणामध्ये मी सगळी देवं अशा प्रकारे ठेवून घेतली आणि कच्च्या दुधाचा अभिषेक केलेला आहे. मात्र ज्यावेळेस देवांवर पाणी टाकेल ना, तर शुद्ध पाणी म्हणा आपण, तर ते सेपरेट सेपरेट प्रत्येक देव मी घंगळामध्ये धुवून घेणार आहे. कारण अशा महत्त्वाच्या दिवसांमध्ये आपल्याला सर्व देवही सेपरेट सेपरेट अभिषेक करून धुणं म्हटलं का खूप मोठं काम असतं खरं ते. आणि बाकीची जर आपल्या कामं जर करायची असेल, घरामध्ये कोणाला अडचणी आल्या असतील तर ते आपल्याला एकट्यांना सर्व काही करावं लागतं. तर सो पण मी अशा पद्धतीने तांबडामध्ये सगळी देवं ठेवून घेतली आणि त्यांना आधी पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी सेपरेट सेपरेट गणपती बाप्पांपासून सुरुवात केलेली आहे धुण्यासाठी. तर अशा प्रकारे धुवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सर्व देवही उजळून निघालेली आहेत. तर मी नित्यनियमाने देवांची स्वच्छता करत असते, देव धुत असते व्यवस्थित, त्याच्यामुळे माझी जी देवं आहेत ती लवकर खराब होत नाही आणि दिसायला पण सुंदर दिसतात.
त्याच्यानंतर कवळींची पूजा आणि अक्षय पात्रसुद्धा अशा पद्धतीने भरून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आता घागरीच्या खाली गहू टाकायचे आहे. अन्नपूर्णा मातेलासुद्धा मी गहू अर्पण करणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता, आणि माझे सासरे आहेत, त्यांच्या फोटोचीसुद्धा पूजा झालेली आहे. आणि आपण आगारी टाकणे म्हणतो तर ते सुद्धा झालेलं आहे. तर आपल्याला हे सगळं काही बाराच्या आधी करायचं होतं. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयाची आपली ही पूजा, नैवेद्य सर्व काही. खरं आपल्याला म्हणतो आपण की आपण एक तासात स्वयंपाक करू शकतो, तर स्वयंपाक तर होतो, पण तुम्ही विचार करा, उंबरठ्याची पूजन करणे, अंगणामध्ये रांगोळी काढणे, घरामधील फरशी पुसणे, झाडझूड करणे आणि आपल्या देवघरामधील देवांची पूजा. खरं तर मला देवघरामध्ये पूजा करायला दोन तास लागून जातात, कारण एवढी सगळी मांडणी करणे, पूजा करणे हे खूप महत्त्वाचं आहे. आता लक्ष्मी विष्णू भगवान यांना जव अर्पण करायचे होते. अत्यंत प्रिय असलेल्या वस्तूंची आपण पूजेमध्ये मांडणी करत असतो, त्यांना अर्पण करत असतो. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा इथे चांदीच्या निरंजनीमध्ये लावलेला आहे आणि तुळशीपत्रसुद्धा अर्पण करून झालेली आहे आणि लाल रंगाचं गुलाबाचं फूल. त्याच्यानंतर अक्षय तृतीयेचा आपण जो घागर म्हणतो ना, ती अशा पद्धतीने मी भरलेली आहे. तर घागरीला हार आणि स्वस्तिक काढलेला आहे. कलशाची स्थापना इथे केलेली आहे. आपला मंगल कलश तो नेहमी आपल्या देवघरामध्ये असतोच, पण महत्त्वाचं जे पूजा असते कोणती ना कोणती ना, त्यावेळेस आपण अशा पद्धतीने कलशाची स्थापना निश्चितच केली पाहिजे. त्याच्यानंतर मीठ इथे ठेवलेलं आहे. तर आपण जे जेवणामध्ये मीठ वापरतो ना, त्या मिठाची आज या पूजेमध्ये महत्त्वाचं स्थान होतं. त्याच्यानंतर इथे कवड्या आहेत आणि गोमती चक्र आहेत. बरंचसं काही मी पूजेमध्ये पोटलीमधून काढून पूजेकरता ठेवलेलं आहे. कवड्यांची पूजा करून झालेली आहे आणि या ठिकाणी कॉईन असे एक एक रुपयाची नाणी पूजेमध्ये ठेवलेली आहेत आणि आपला अक्षय कलशसुद्धा इथे अशा पद्धतीने भरून झालेला आहे. तर या ठिकाणी मी चांदीचं कॉईनसुद्धा याच्यामध्ये कलशामध्ये ठेवलेलं आहे. आणि आज तर शुक्रवार आहे आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असलेल्या वस्तूंची आपण पूजेमध्ये मांडणी करत असतो, त्यांना अर्पण करत असतो. त्यामध्ये गोमती चक्र आणि कवळे वगैरे, त्यांना प्रिय असलेल्या बांगड्या आणि पोळ्या म्हणा किंवा गुंज, ह्या सर्व काही ज्या पूजनीय वस्तू आहेत त्या मी घेतलेल्या आहे. आणि उतरंडीची पूजासुद्धा केलेली आहे. तुम्ही उतरंडी बघितली असेल, मी आता काही दिवसांपूर्वीच तिला डेकोरेट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने पूजेची मांडणी. त्याच्यानंतर आपल्या समया समया ज्या असतात ना, अशा महत्त्वाच्या पूजांमध्ये तर जी काही आपण महिन्याची येणारी पूजा म्हणा किंवा महत्त्वाचे सण असतात ना, त्यावेळेस आपण समईचं पूजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणतीही पूजा करायचं म्हटलं का दिव्याच्या साक्षीने आपण ती पूजा संपन्न करत असतो. जेव्हाही कोणती पूजा करतो त्यावेळेस समईला प्राधान्य दिलं जातं, कारण समईमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. समईच्या वरच्या बाजूला महालक्ष्मीचा वास असतो, मधल्या बाजूला सरस्वतीचा असतो आणि खालच्या बाजूला दुर्गा मातेचा देखील वास असतो. त्यामुळे या दिवशी शक्यतो समईचा वापर आपण केला पाहिजे. ओम नमो भगवते नारायणाय या मंत्राचा जप करत आपण ही पूजा संपन्न करत असतो. त्याच्यानंतर इथे बघू शकता गौराईसुद्धा मी मांडलेली आहे. गौराईची पूजा इथे झालेली आहे. तर आखाजीचं जे गाणं असतं किंवा आखाजी जी आखाजीमध्ये गौराईची सुद्धा पूजा केली जाते. गुढीपाडव्यापासून तर अक्षय तृतीयापर्यंत या गौराई बसविल्या जातात आणि पार्वती स्वरूप असलेल्या या गौराईची पूजासुद्धा केली जाते. तर अशा पद्धतीने मी इथे गौराईसुद्धा मांडलेली आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा करायची होती. साधारणतः साडेपाच नंतर सुमारामध्ये ही मी पूजा केलेली आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा करत असताना आपला गॅस ओटा जो आहे अगदी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा असतो आणि त्यानंतर मातेची पूजा करायची असते. आजच्या दिवसाला आपल्या माठाची सुद्धा पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं होतं. स्वस्तिक काढणं, माठाजवळ दिवा लावणं शक्यतो खरं रोज लावला पाहिजे. असं म्हणतात की पितर हे आपल्या माठाजवळ पाणी पिण्यासाठी येत असतात, म्हणून आपण इतर वेळेस नाही तर सणासुदीच्या दिवसांना आणि अमावस्येला नक्कीच लावला पाहिजे. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा. असं म्हणतात की अन्नपूर्णा मातेचा जन्मदिवस आहे. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करतात, आपण जे काही अन्न स्वयंपाकामध्ये बनवतो ना त्या अन्नाला चव येत असते, व्यक्ती आजारी पडत नाही आणि आपल्या आपल्याला जे अडचणी येतात ना त्यासुद्धा कमी होत असतात. अन्नपूर्णा मातेचा शुक्रवार आहे हा महत्त्वाचा दिवस आणि आजचा दिवस शुक्रवार आलेला आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे धान्याची उधळण केलेली आहे, गव्हाची केलेली आहे, तांदळाची पुढे तुम्हाला दिसेलच. तर हे खूप महत्त्वाचं होतं. तर आपण असं दर शुक्रवारी सुद्धा करू शकतो. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल, मी प्रत्येक शुक्रवारी अशा पद्धतीने पूजाविधी करत असते आणि आजचा दिवस तर महत्त्वाचा होताच ना. तर मी आज अन्नपूर्णा मातेला पूर्ण गव्हाने अशा पद्धतीने झाकलेला आहे. ज्यावेळेस आपण सकाळी उठतो आणि उठल्यानंतर स्नानादी झाल्यानंतर आपण स्वयंपाकघरामध्ये येतो आणि किचनमध्ये आपण अशा प्रकारे सुरुवातीला मंत्र म्हणायचा असतो. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थम भिक्षां देईच पार्वती. त्यानंतर आपण स्वयंपाकाला सुरुवात करायची असते. तुम्ही बघा, खूप प्रभावी मंत्र आहे आणि आपल्या घरामध्ये याचा प्रभाव नक्कीच जाणवतो आणि आपल्याला अन्नपूर्णा मातेचे भरभरून आशीर्वादसुद्धा मिळत असतात.
तर बघा, अशा प्रकारे मी आज कमळाची फुलं म्हणजे ज्या दिवे जे प्रज्वलित केलेले आहेत ना ती कमळाची आहेत. कमळाच्या फुलामध्ये मातेला विराजमान केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त आपण म्हणतो ना खडी साखरेचा नैवेद्य म्हणा, पण गूळ ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. तर इथे मी गुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे माझी ही सागर संगीत पूजा झालेली आहे. आजच्या या दिवसाला अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी यांच्या पूजेला अत्यंत महत्त्व होते. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सदैव राहावी म्हणून आपण तिची सेवा करत असतो. लक्ष्मी ही चंचल आहे. आपण तिची नित्यनियमाने जर अशा पद्धतीने सेवा जर केली तर आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य नेहमी राहत असतं. आपल्या वास्तूमध्ये नेहमी आदिलक्ष्मी, अष्टलक्ष्मी स्वरूप माता ज्या असतात त्यांचं लक्ष्मी अष्टक नेहमी लावलं पाहिजे किंवा म्हटलं पाहिजे. तर आपण गुगलवर म्हणा किंवा यूट्यूबला लावू शकतो. तर चला बघूया. सुमन समन्वित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगणवंदित मोक्षप्रदायिनी मंजुल भाषिणी वेदनुते पंकजवासिनी देवसपूजित सद्गुणवर्षिणी शांतियुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी जय पालनमा. अशा प्रकारचं लक्ष्मी अष्टक आपण दर शुक्रवारी म्हणा किंवा तुम्हाला जमेल रोज तर म्हटलं पाहिजे. तर आता चला दुसरा दिवस म्हणजे आता हे सगळं पूजेची मांडणी आवरावर करायची होती. तर जी काही पूजेची मांडणी आपण केलेली असते ती रात्रभर अशीच राहू द्यायची असते आणि दुसऱ्या दिवशी आपण पहाटे ती उचलायची असते. सुरुवातीला आपण इथे दिव्या दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूपबत्ती लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर हे सर्व काही आपण अक्ष त्यांच्यावर अक्षता वगैरे टाकून नंतर उचलायचं असतं ना मंत्र म्हणायचा असतो. तर ही पोटलीमध्ये जे साहित्य आहे तर मी अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर सुपाऱ्या घेतलेल्या आहे, नाणी आहेत, इथे गुंज आहे, कवडे आहे, गोमती चक्र आहे, छोट्या छोट्या बांगड्या आहेत आणि एक लघु नारळ आहे आहे आणि एक छोटंसं नारळ आहे. अशा प्रकारे सर्व काही साहित्य घेतलेलं आहे आणि याची एक पोटली बांधून ठेवणार आहे. त्याच्यानंतर कवड्या इथे मी जागेवर ठेवून दिलेल्या आहेत नेहमीच्या. आणि हे तांदूळ जे आहे स्वयंपाकामध्ये आपण वापरत असतो. आणि ही उतरणी जी आहे ना तर ही पाचेची घेतलेली आहे. एकामध्ये मी हळदी टाकलेली आहे, एकात कुंकू आहे, एकामध्ये नाणी टाकलेली आहे, एकामध्ये लवंग टाकलेले आहेत आणि त्यांना अशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे. आणि ही जी लेस आहे ना ती आपल्याला काढतासुद्धा येऊ शकतं म्हणून याला नॉट लावलेले आहेत आणि लटकनच्या साहाय्याने ती बांधून घेते आणि जेव्हा स्वच्छ धुतो ना त्यावेळेस आपण काढू शकतो. आणि ॲक्रेलिक कलरचे यांना मी कलरिंग केलेलं आहे आणि धुतल्यानंतर हे लवकर खराब होत नाही, दिसायला पण सुंदर दिसतात. आणि वरती कॉईन ठेवलेले आहेत झाकण्यासाठी. तर अशा प्रकारे मी ही उतरंडी ठेवलेली आहे. ही जर अखंड मी पाचची जर ठेवली तर ती पडायची भीती राहते म्हणून मी सेपरेट सेपरेट केलेले आहे.
त्याच्यानंतर सर्व काही कॉईन काढून घेतलेले आहेत आणि पुढे तुम्हाला दाखवेलच मी एक गल्लासुद्धा केलेला आहे. अक्षय पात्रालासुद्धा कलरिंग करून त्याला लेस लावून दोरी लावलेली आहे आणि जे काही नाणी आहेत ना ती आता मी माझ्या गल्ल्यात ठेवणार आहे. तर मी असं एक पेटी घेतलेली आहे, म्हणजे ही एक प्रकारची स्टीलची कोठी आहे आणि तिला वरती कॉईन टाकण्यासाठी होलसुद्धा आहे. नंतर मी हिला डेकोरेट करणार आहे, तुम्हाला दाखवेलच. तर अशा प्रकारे म्हटलं आता जवळच्या जवळ सगळी पोटली वगैरे पैसे जे असतात ना पूजेचे सगळे याच्यात ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हे कमळाचे जे दिवे आहेत ना ते खराब न व्हावे म्हणून मी याच्यामध्ये पणत्या लावलेल्या होत्या आणि सर्व काही एका बॉक्समध्ये ठेवत असते. हा अगदी छोटा झालेला आहे खरा बॉक्स, कारण आता वस्तू वाढत गेल्या आणि बॉक्स छोटा झालेला आहे. तरी पण एवढं सगळं या बॉक्समध्ये मी कशा पद्धतीने ठेवत असते. सुरुवातीला अशा प्रकारे कमळाची दिवे ठेवली, त्याच्यानंतर गोल साईजमधील ते दिवे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर साईडला मी प्लॅस्टिकची जी पाण्यावर तर आपण पाणी टाकल्यावर जी पेटतात ना ती दिवे ठेवलेली आहेत. सुरुवातीला कमळाची फुलं अशी ठेवली, त्याच्यानंतर मी हे दिवे आणि अशा पद्धतीने हा बॉक्स रेडी झालेला आहे. तर बघितलं ना, अगदी कमी जागेमध्ये आपण भरपूर वस्तू ह्या स्टोरेज करून ठेवू शकतो. तर माझ्याकडे असे बरेच बॉक्स आहेत आणि त्यांच्यामध्ये मी विविध वस्तू भरून ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती, आजची माझी ही पूजा कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा माता लक्ष्मी प्रसन्न.